सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, महाराष्ट्र 24 न्यूज, प्रतिबिंब समाजाचे.
जन्मदिनाच्या निमित्ताने आदिवासी पाड्यावर अन्नदान. सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या वांगणसुडे गावातील समाजसेवक मनोहर धूम यांच्या वाढदिवसानिमित्त गावातील गावकऱ्यांना जेवण देण्यात आले. या कार्यक्रमाला तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी पाड्यावर वाढदिवस अतिशय सुंदर अशा पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी गावातील आचारी विजय राऊत, मनोहर पेटार, कमलेश भोये, विजय धूम, तुकाराम जाधव, नितीन भुसारे, रोहिदास भोये, माधव जाधव, हरिभाऊ भोये तसेच पत्रकार दौलत चौधरी आदी उपस्थित होते. कोरोना महामारीच्या काळात सरकारचे नियमाचे पालन तसेच सोशल डिस्टन्सिंगचे पालन करून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रतिनिधी गणेश चौधरी, Maharashtra 24 news, Surgana, Nashik.